कमले, डोळे लय लाल लाल झालेत.
हम्म.
रात्री जागरण झालं का काय?
अरे हा ना गंठ्या, उशिरा झोपलो आणि सकाळी लगेच शेतात गेलो. काय सांगू, काल रात्री असली मज्जा आली ना गंठे.
काय पाणी धरीत होता काय वावरात?
अरे नाही नाही, वावरात नाही, काल आहे ना कला केंद्रात गेलो होतो.
कला केंद्र?
हा.
जे आपलं दूध केंद्रावानी असतं काय?
दूध केंद्रावानी? अरे दूध केंद्रावानी नाही कंठे, ती विषय वेगळा आहे जरा.
मग काय काय?
कला केंद्रामध्ये म्हणजे ना लावणीचा कार्यक्रम असतो, लावणीचा.
लावणी?
हा.
मग कसं असतं ते?
अरे पहिले तिकीट काढून आतमध्ये जायचं.
हा.
तिकीट काढून आतमध्ये गेलं का तिथं आहे ना मग बाया येत आहेत, त्यांची ती बारी होती.
बारी म्हणजे आता तुझी बारी मग माझी बारी अशी?
ते हा, ती बारी म्हणतात त्याला. मग आपण पैसे द्यायचे, फरमाईश सांगायची, गाणे बिणे. ते हातात गाजरा पिक्चर मध्ये नाही बघत का तो, असं लोरला टेकून बिकून बसते, लाईटी.
हा हा.
हा, ते मग बाया नाचणार, त्यांची कला सादर करणार. मग आपण पैसे असेल तर पैसे विषय उधळायचे.
हा होय.
हा. अरे घंटे काय फील होत अरे. तो माहोल आहे ना, त्या आतमध्ये गेल्यानंतर गजरा, तो वास, त्यांचे ते नाचणं, ते पायातले त्यांचे ते घुंगरांचा आवाज, गाणे, अरे असा माहोल होता ना रात्री येड्या घंटे, लय खतरनाक माझ्या हो.
हा होय. लय माझी केली असं ना.
अरे लय माझ्या येडे पैसे, अरे नुसते पैसे उधळत होतो हे.
कशा कशा नाचत आहेत त्या?
कसे म्हणजे, अरे एक नंबर नाचते. एकदा तर नाचताना बघितलं ना हो, माणूस येडाच.
हा होय.
मग
मला ने ना एकदा.
अरे न्यायला म्हणजे तिथं पैसे लागत, पैसे शिवाय कोण तुला सोडणार आहे आतमध्ये? बरं आतमध्ये गेला तिथं लावा फरमाईश करायला तुला उद्या यायला पैसे लागत आहेत, खर्चिक काम आहे भाऊ ते.
सरपंच नाही, सरपंच नको, चेअरमन कडून घेऊन पैसे.
चेअरमन तुला पैसे देईन होय?
हा.
नाही नाही, चेअरमन पैसे नाही द्यायचं हो त्याला.
त्यांना दुसरं कारण सांगायचं कामल्या.
दुसरं कारण सांग. हा मग भेटलं तर होईन मग टाऊ काय विषय नाही.
चल बरं, मी चेअरमन कडून पैसे घेतो, आपण लगेच जाऊ.
चल. पण एडे गठ्ठे कसला जबरदस्त परफॉर्मन्स दिला ना एडे त्यांनी.
श्री गणेशाय नमः. सनविवी सप्रेम नमस्कार. आमच्या येथे श्री खंडेराय कृपे करून आम्ही स्वतः गंठन कुमार यांना नियोजित वधू बघण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रम प्रसंगी थोडीशी आर्थिक तरतूद व्हावी ही नम्र विनंती.
ऐसे कामी आमच्या खजिन्यातील मुद्रा समाप्त झालेल्या आहेत.
काय राव, मला चांगली सोयरीक बघायला जायची, लय नाही लागत पैसे.
अरे कशाला सोयरीकन, कशाला लग्न करतो? आम्ही करूनच पस्तावलो. काय लग्न लग्न करतो? असाच मस्त मावला माणूस हिंडायचा असाच मस्त पैकी.
हा वय.
हा.
नाही पण कसं आहे, वेन लग्न करण थोडं 2-4 दिवस तुम्ही पण कसे सुरुवातीचे दिवस जगले तसं तो पण जगन होईन त्याला एकदा, नंतर कळन त्याला की पायावर धोंडा पाडून घेतलाय आपण.
हे बघ हे बघ हे बघ, आता लग्न म्हणजे काय आहे माहिती आहे का तुम्हाला? थालपीठाच्या आशेने उंदीर किंवा त्या बॉम्बलाच्या तुकड्याच्या आशेने उंदीर असा पिंजऱ्यात अडकतो आणि नंतर त्याला कळतं का आपण अडकलो, आता इथून सुट्टीच नाही.
बोंबील खायला भेटतो ना.
अरे पण एक तुकडा खायला भेटतो, तो अख्खा त्या तुकड्या पायी अख्ख विसरून जातो, बाहेर सुद्धा येता येत नाही. इकडे किती काय बॉम्बला आणि बॉम्बलाच्या वाखारी.
मग आता कसं करायचं आता चेअरमन? आता
त्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. दुसरं काही काम असेल तर भाग वेगळा आहे.
आम्हाला कला केंद्रात जायचं होतं.
आता कसे लाईनीवर आले, कला केंद्रात जायचंय ना, मग अशा चांगल्या कामासाठी आपल्याकडे खास राखीव निधी असतो.
हा वय.
हा, आता तिथं जाऊन तुम्हाला जे आत्मिक समाधान मिळणार आहे, सुख मिळणार आहे, त्याची कशातच मोजदात होणार नाही. तर तुम्ही जाणार आहेतच, तर मग आपण मिळूनच गेलो असतो.
तुम्ही पण?
मग आता मला सोडून जायचं का अशा ठिकाणी?
नाही कमले शौकीन माणूस आहे.
अरे खरे गंठन शौकीन माणूस आहे, पण प्रोटोकॉल फॉलो करावा लागन आपल्याला. आता तुम्ही बाई नाचणार, तुम्ही बघणार, एवढा सगळं आता ते माहोल रंगणार, त्यात एवढी प्रेस्टीज वाली महत्वाची सोनेवाडी गावचे एवढं प्रस्थ तिथं येऊन बसणार म्हटलं चार लोक आजूबाजूची ओळखी पाळखीची निघणार, तुम्हाला कोणीतरी ओळखणार ना.
वा वा, अत्तराचा तो सुगंध, तो गजऱ्याचा वास, आणि मग ती लावणी, ती ढोलकीन घुंगर, आणि मग ती बाई अशी येणार आमच्या समोर, चेअरमन आले काय चेअरमन, <laughs> मग ती टाका टाका टाका,
बघा.
घोड्यावर येणार आहे का बाई?
नाही आम्हीच गोड्यावर येत. <laughs> मग बाई येणार आणि मग आमच्या पुढे अशी मस्त अदाकारीत उभी राहणार.
<laughs> हा हा
अशी ते पिंजरा पिक्चर मधले काय ती <laughs> हे नव्हत्या का त्या संध्या का काय त्या अशी.
हा हा.
आणि मग ती लावणी म्हणणार, अन्न राघूचा अन्न राघूचा टपून बसला येथावा, अन्न राघूचा टपून बसला येथावा.
अयो तवा
आणि मग आम्ही नुसतं आज अन्न राघूचा टपून बसला येथावा बंडलच.
अयो
थुका लावा वाटत नाही, डबल नोटा उडती.
ते आपलं ते पंच घेऊन चल, आपल्या सोसायटीतून घ्यायचा ते पंच नाही का असा दाबायचा असं.
काय? हा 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 हा
नाही तर माझा थुका संपला, तू फक्त जीप काढ असा, तुम्ही फक्त जीप काढायची कामल्या असा.
याला चेअरमन पण मुद्दा असा आहे की आता तुम्ही यायचं म्हटलं, तुम्ही कला केंद्रावरून जाऊन रिटर्न येऊस तर गावात कधी खबर गेली तुम्ही यायची असं इकडे खबर जाईन, असं नको व्हायला.
हम्म हा हा हा
खरंय खरंय.
कामले तू जरा बाजूला चल तू.
खरंय का?
अरे मी तुला काय सांगतो ते नीट ऐकायचं.
हा लवकर सांगा फक्त.
चालेल, तू कस काय आला इथं? तू वय तिकडं बाकड्यावर जाय पळ.
जाऊन बस ना तिथं घंटे, आलो आम्ही जापण.
हा जरा वेगळा विषय तो पळ. अरे याला कळल्यावर हे माहित नाही वय कसे, हे लगेच सरपंचाला सांगणार आणि सरपंच लगेच डफडे घेणार माझ्या नावाने, अख्ख्या गावात नाचक्की करून टाकेन. याला कळलं नाही पाहिजे.
अरे हा बरोबर बरोबर, मी ना याला पद्धतशीर थड देतो.
पद्धतशीर तर ठर दे, एकदम थड दे त्याला. आणि मग कसं बाईचा टप्पून बसला येतावा.
हा पुन्हा बसला येतावा इकडं इकडं.
हे काय ठरलं?
ठरलं ना आता काय ठरलं माहितीये का घंटे, आता ते कॅन्सल झाले.
काय? हा कमून?
चेअरमन नको म्हणले, त्यांना घरचं काहीतरी काम निघालं. आणि मला पण असं वाटतंय मळ्यात जावा जरा, बारे विरेचं ते पाणी बिणी सोडतो तिथं नाही का.
हा
हे कला केंद्रावर जाणं म्हणजे काय होतं घंटे माहितीये का, आता पैसे आपण कष्टाने कमवायचे, एवढं राब राब राबायचं, मेहनत करायची, आणि तिथं कला केंद्रात आपण ते पैसे असे उधळणार. पैशांची नासडी आहे ना भाऊ. हा
अरे तू काल जाऊन आला राव, तू सांगितल्यापासून आहे ना माझं बी लय मन झालंय, मला जायचंय.
नाही होतं आता मन आहे शेवटी माणसाचं, ते धावतं इकडं तिकडं, पण पैसा आहे ना तो एकदा गेला की परत मग तो कमवायला आपलं धावपळ करावी लागन. त्यापेक्षा आहे तोच पहिले जपून ठेवला, नंतर तुला सेव्हिंग केली, पुढे लग्नाला बुंदी बिंदी, बुंदीच्या ऐवजी रसगुल्ले, रसमलाई, ते राजराणीचे गुलाबजांबू, त्याच्यासाठी जर राखून ठेवले तर भाई चार लोकां.
ते लग्न जेव्हा होईन तेव्हा तेव्हा बघू. कुठून तरी 3-4 हजाराची व्यवस्था करतो, आपण दोघं जाऊ तिकडे कला केंद्रात. मला आहे ना त्या नाचणाऱ्या बाया बघायच्या आत, ती ढोलकी, ते तुंतुन, त्यांचे ते घुंगर, त्यांचं ते लावणी डान्स. लई दिवस झाले तुला सांगतो लावणी बघितलेलीच नाही. आपण दोघं मस्तपैकी जाऊ, तेरी बी चुप मेरी बी चुप, दोघंच जाऊ गुपचूप गुपचूप, मस्तपैकी लावणी बघू. येताना काहीतरी दाबून बिर्याणी बिर्याणी खाऊ आणि दोघंच गावात येऊ. ए, कामल्या आयला कुठे गा कामल्या? ते आयला कामल्या.
अय बाळ्या उठ, अरे उठ,
कोण आहे?
अरे चेअरमन उठ.
चेअरमन? काय झोप लागली होती राव.
अरे काय आख इथं गावात काय चाललंय, सगळीकडे काय चाललंय, तू डराडर गोरतो इथं.
काय झालं गावात?
जरा आपल्याला जरा फिरायला जायचंय.
फिरायला?
हा तेव्हा म्हणलं तुला कंपनी म्हणून सोबत घेऊन जावा.
कुठं कुठं जायचं फिरायला?
कला केंद्रावर जायचंय.
कला केंद्र? मग तर नाही माझ्या येईन.
पण तुला नाद आहे का ना?
नाद? अहो चेअरमन, मला पहिल्यापासून नाद आहे, पण पैसा लागतो म्हणून मला कोणी नेलंच नाही.
पैशाची नको चिंता करू, सगळा खर्च माझा आहे बरं का.
हा मग येतो ना.
तू फक्त कंपनी द्यायची.
हा येतो.
पण ते कसं आहे, एक गोम मेख आहे त्याच्यामध्ये.
काय?
जर सरपंचाला कळलं, तू कधी सरपंचाला सांगितलं तर उगा आमची नाचक्की व्हायची.
कोण सरपंच?
या गावाला सरपंच आहे.
तुला सरपंच माहित नाही?
हा हा.
आईला तू खरंच आपल्या गोटातला माणूस शोभायला लागला. कोण सरपंच?
हा, मग चला.
चालायचं आता. हा, निघा.
चला, मजा येईल आता लई.
आणि राघूचा टपून बसलाय थावा आणि राघूचा.
बसून बसलाई आणि रागून चला.
तुम्हावर केली मर्जी बहाल.
ए कमल्या, अरे कुठं आहे तू? किती, अरे किती दिवस झाले तुला सापडी तुम्ही?
का रे भाऊ? किती दिवस?
हा.
अरे इथं जे तुझ्या डोळ्यासमोर असं दिवस म्हणजे दिवस म्हणजे असं वाटतं ते पार काळ काळ तुला मी दिसलंच नाही भाई.
अरे बाबा, दिसा ना तू आजकाल. मला सांग, कुठं असतो तू?
कुठं म्हणजे?
हा.
नगर, नगर टू गाव, गाव to Nagar, Nagar to return.
हा होय.
हा.
अरे पण तू एक गोष्ट विसरलाय.
काय?
अरे ती चंदा वाट बघते ना तुझी.
कोण चंदा?
कोण चंदा?
हा, कोण चंदा? मी ना ओळखत भाई कोणत्या चंदा बिंदाला.
भाऊ, एवढा पण धुतल्या तांदळासारखा नको वागू. अरे तुला माहित नाही चंदा? हा, अरे 6 महिने सुद्धा त्यांनी संसार केला नाही नीट तुझ्यामुळं. हा, गेली पळून.
पण परत आलती ना.
आलती पण गेली. पण महत्वाचं तुला बोलिवलंय आता हा?
मला बोलिलय भाऊ.
मग. हा.
ए ऋषी भाऊ, अरे तिच्याकडं दूरध्वनी म्हणजे मोबाईल आहे आणि त्या मोबाईल मध्ये माझा नंबर आहे.
काय? हा.
तो नंबर तिच्याकडे सेव्ह आहे आणि ती फोन लावला ना तर तिचा नंबर बी माझ्या मोबाईलवर दिसतो, माझ्याकडे बी सेव्ह आहे. ती कॉन्टॅक्ट करू शकते मला. तुझ्याकडे कशाला निरोप पाठवून पापे?
तिचा मोबाईल तिच्या बापाने काढून घेतलाय ना म्हणून.
मग हे कधी सांगायचं तू?
आता तू विचारलं म्हणून सांगितलं.
मोबाईल काढून घेतला? मोबाईल काल काढून घेतला?
हा. अरे ती कोणासोबत तरी बोलत होती, तिच्या बापाने पकडलं आणि घेतला ना मोबाईल काढून.
तिला ह्याच्या त्याच्या सोबत बोलायचं ना तर तिला बोलून दे भाऊ. तिला आहे ना त्याच्यासोबतच फोन कॉन्टॅक्ट करून दे. मला काय कॉन्टॅक्ट नको, मला काय त्याच्यापाशी पाठवायचं नको आणि जायचं नको. ती तिचं कॉन्टॅक्ट आणि ती आणि कर म्हणा तुझ्याच पद्धतीने तुझा संसार. हा.
अरे तुला भेटायला बोलवलंय तिने.
ए मला नाही भेटायचं भाऊ, मला माझ्या हातात माझे मोठमोठे काम आहेत.
हा.
मला पण अजून महत्वाचे काम आहे.
हा.
मला तिकडं जायचंय, तिकडं जायला उशीर येईन. मग उशीर झाला तर कसं होतं, मग परत यायला उशीर येईन, जेवायला उशीर होईन, झोपायला उशीर होईन, रात्री मध्यरात्री मग परत कसं आहे प्रवास जागणं चांगलं नाही.
हा. हा.
मग डोळे चोळान सकाळ लोक म्हणतात मग काय झोप झाली नाही का रात्री. आता त्यांना कसं सांगायचं रात्री कुठं होतं काय होतं. त्यापेक्षा तुझा महत्वाचं काम काय तुझं ते बघ.
हा.
काय हा करतो जा पळ.
मला घेऊन चल ना. ए, मला घेऊन चल ना तुझ्या कामाला.
तुला
हा, थोडी मदत करतो ना. रात्रीचं काम म्हणलं मला आवडत ना.
किती रुपये खिशात? खिशात किती?
सध्या तरी नाही तर.
लवकर निघ चल, लवकर जा, थांबू नको, इकडे मागा वळून बघू नको.
हा.
तुम्हावर केली मी मर्जी बहार.
चला, आज माझी
<laughs>
काय कमलेश?
का बाळो?
कुठं?
कुठं नाही, तुम्ही कुठं?
मी कुठं नाही.
कुठे चालले?
चाललो माझ्या कामाला. तू कुठं चालला?
मी चाललो माझ्या कामाला.
असं का?
हा.
काय महत्वाचं काम आहे लय?
संवेदनशील आहे, संवेदनशील.
माझा जरा अतिसंवेदनशील आहे.
असं आहे का?
हा.
एवढं अतिसंवेदनशील होय.
हा.
मग चला मग आपापला जाऊ पाटक्यान, मग काय उशीर नको का.
तुला सांगितलं जाऊन लवकर आवरून यायचं. आवरलंय का? निघायचं आपल्याला लगेच तिकडं कला केंद्रावर.
हा.
काय?
बाळू भाऊ ऐकन.
अरे बाळू भाऊला काय लाजू नको, तुम्हाला दोघांना कला केंद्रावर मीच घेऊन जाणार आहे, त्यामुळे काय तुम्ही एकमेकाला लाजू नका.
आयला मग बाळू भाऊ एवढं आम्हाला माहित नाही, आम्ही म्हणतो तुम्ही कुठं चालले, मी कुठं चाललो ना.
आम्ही उगाच मिस कॉल मिस कॉल खेळत होतो आता.
हा का?
अभी ये तो एकच दाल के पंछी हो गए ना फिर, हा?
हा.
मग आता ते कसं राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही.
टिंग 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 गुडगडंग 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 गुडगडंग, तुझी टांग माझी टांग तुझी टांग माझी टांग, डांगडा टक डांगडा टक डांगडा.
चला चला चला. आली आली सुगी म्हणून चालले बेगी बेगी, गोष्ट नाही सांगण्याजोगी, गोष्ट नाही सांगण्याजोगी, कुणी गालावर मारली टुचकी मला लागली कुणाची गुचकी, मला कुणी लागली कुणाची गुचकी.
कोणी मारली टिचकी नाची गुचकी कुणी लागली कुणाची गुचकी तात्याची
याची का त्याची
लाजू नका लाजू नका लाजू नका मला.
नक नक.
लागली कुणाची गुचकी.
चला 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 चला. पळा पटा पटा. गंगेवाणी निर्मळ होत असं एक गाव, असं एक गाव,
नाही नाही
सुखी समाधानी होत रंक आणि राव, रंक आणि राव.
नाही नाही
वन्या कला केंद्राची दृष्ट यास लागली, कशी नशिबान थट्टा आज मांडली,
नाही नाही.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
मांडली. अग ग ग ग आयो आयो आय ग ग आयो आई
अशा गावी होता एक भोळा भाग्यवंत, भोळा भाग्यवंत,
बोळा भाग्यवंत
पुण्यवान म्हणती त्याला कोणी म्हणे संत, कोणी म्हणे संत, एका मेनकेची दृष्ट त्यास लागली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
नाही नाही.
अंधारात हनती त्याला, शाबी ठेवले दंत, शाबी ठेवले दंत.
नाही नाही. अयो आई ग, अयो.
अंधारात असा कोणी डाव साधला.
लई हात पाय दुखत येत, लई मारलंय.
लय हल्लय.
अहो पण लाईट अचानक गेली कस काय?
अहो, सगळे पैसे घेतले, पैसे घ्यायना का जायना.
अगं
अहो पण मग मारलं कशाला?
एक बुटक तास उडू उडू लाथा हाणीत होतो, उडू उडू.
अहो ते बुटका जाऊन द्या, एक ऊस त्याला जाड होत, बोकांडी बसू बसू मारलं रे त्याने. आयो आयो,
मला आठवलं तर रडायला येत.
मला आठवलं, परत तिकडं जायचं नाही, नको.
अरे अंधारात आणते, अच्छा उजाडात आले हो बघतो, असा रिपीट करीतो सरपंच.
राती अर्ध्या राती असं सोडून जायचं ना, राती अर्ध्या राती.
कुठंतरी गाणं ऐकल्यासारखं वाटत आहे, पण यांना कस काय गाणं माहितीये बाळू कमल्या? गाणं कस काय माहित तुला घंट्या?
ते लाईट गेल्यानंतर एक बुटका उड्या मारू मारू लाथा घालीत होता का,
हा, लय एकांबर आणलंय.
अयो लय मारलंय रे त्याने.
मीच होतो त्यो.
तू आता
आणि एक जाड उंच माणूस बोकांडी बसला होता,
हा हा.
हा
सरपंच होते ते.
घंट्या.
घंट्या.